हाय, हॅलो, Prajakta वर्ल्डमध्ये मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? ऑफकोर्स खूप छान, खूप मस्त आणि खूप आनंदी असणार आहात. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे मी आणि माझ्या दोन छोट्या पर्या आम्ही पण सगळेजण खूप आनंदात आणि खूप मजेत आहोत. सो खूप दिवस झाले मी ब्लॉग बनवला नव्हता, पण आज का माहिती नाही, आज परत एकदा इच्छा झाली की चला काहीतरी नवीन घेऊन येऊ, काहीतरी युनिक करू, म्हणून हा ब्लॉग बनवला. सो मंडेपासून तर अंतराची स्कूल चालू झालेली आहे आणि आज आहे वेनसडे. मी हा ब्लॉग शूट करते तो. सो आम्ही सुट्टीमध्ये खूप एन्जॉय केलं, खूप फिरलो. मी आहेत त्याचे फोटोज, ते पण यूट्यूबवर पोस्ट करीन, तुम्ही नक्की बघा, आवडले तर लाईक करा. खूप फिरलो, खूप एन्जॉय केला आणि फायनली बॅक टू स्कूल. अंतराची व्यवस्थित स्कूल चालू झालेली आहे. अक्षरा पण थोडीफार आता मोठी झालेली आहे. सो मी विचार करते की मी परत एकदा माझ्या कामावर फोकस करीन. म्हणजे मला परत एकदा जॉब वगैरे जॉईन करायचा आहे. बघू, पण आता हे ठीक आहे, हा विषय आता सध्या तरी बाजूला राहू दे. सो माझे घरातले तर सगळी कामं झालेली आहेत. अक्षरा आजीबरोबर बाहेर गेलेली आहे, तिचे बाबा पण बाहेर गेलेले आहेत, अंतरा पण स्कूलमध्ये गेलेली आहे. घरी मी एकटीच आहे. येस. आणि ना <laughs> मधल्या काही दिवसामध्ये इतकं काही इतकं काही घडून गेलेलं आहे की सगळं काही आपल्याला नाही शेअर करता येत, बट मी थोडंफार सांगेन की माणूस म्हणजे माणूस चेंज होतो, माणूस बदलतो, पण त्याला बदलायला आपण भाग पडतो. हे जेव्हा समोरच्याला कुठंतरी कळेल ना, त्यावेळेस मी तर म्हणेल बापरे, म्हणजे आपण नुसतं लोकांना दोष देण्यातच बिझी असतो की हा चेंज झाला, तो चेंज झाला, तो बदलला, त्याने असं केलं, त्याने तसं केलं. पण त्याने असं का केलं, तो का बदलला, ह्याच्यामुळे अशी जर का तुम्ही कधीतरी कुठंतरी गेलात ना की मग दॅट तेव्हा तुम्हाला रिअलाईज होईल की तिथं पण आपणच कारणीभूत असतो. सो असो. आज तर मी जेवणात बनवणार आहे मस्तपैकी कांदा आणि टोमॅटोची चटणी. कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याची रेसिपी वगैरे तर नाही काय शेअर करणार, पण येस ऑफकोर्स अंतरा, अक्षरा या दोघींनाही आज मी या व्हिडिओमध्ये दाखवील. आम्ही दिवसभर काय काय करतो ते पण मी तुम्हाला दाखवील. आमच्याकडे लाईट नाही आहेत, माहिती नाही, पण जसा पावसाळा चालू झाला ना तसं लाईट नसतेच, म्हणजे बऱ्याच वेळेला लाईट नसते. आणि जे वेळेस थोडा वेळच असते, एक अर्धा तास असली की एक तास घालवतात वगैरे, असं बरंच काही काही मॅटर चालू आहे लाईटवाल्यांचं पण.
सो बघू, मी आज त्या दोघींना पण दाखवेल. आणि मी असं ठरवलं आहे की मी आता कंटिन्यू व्लॉगिंग करीन, कंटिन्यू मी माझ्या या कामावर तरी फोकस करीन. सो बघू काय काय होते, because ना ह्या मेमरीज आहेत ज्या मला अंतरासाठी आणि अक्षरासाठी अशा जपून ठेवायच्या आहेत. कारण की एका पॉईंटनंतर जेव्हा म्हणजे जेव्हा त्या दोघी मोठ्या होतील तेव्हा त्यांना पण असं कुठेतरी हे सगळं बघितल्यावर असं छान वाटलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मग मी विचार केला की नाही, अजून तर वेळ गेलेली नाही, आत्ता शिकते, अजून हे खूप छोटे छोटे आहेत, पण इथून पुढचे जे काही मुमेंट्स असतील, जे काही असेल ते सगळं मी कॅप्चर करून ठेवील आणि त्यांच्यासोबत शेअर करीन. सो चला, मी अंतरा आणि अक्षरा आले की परत एकदा तुम्हाला भेटेल. बघू मग पुढे काय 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 करते ते. हे बघा अक्षरा कशी लॉलीपॉप खाते. काय खाते तू? काय खाते, काय खाते? सगळं भरलंय. थांब दाखवते.
शेवटी भैयाच्या दुकानात जाऊन घेऊन आली.
<laughs>
तर बाईकडनं आणली ना भाजी.
हां,
माझ्याकडे आत्ताशच उतरत होता माल.
शी, कसं खाते लॉलीपॉप? सगळं चिकट चिकट केलंय.
लाल झालंय बघ सगळी जीभ.
काय खाते तू? काय खाते?
लॉलीपॉप. तुला हे भाजी करायची आहे?
हो करते. आणि ते बघू शकता, दिदी आल्यानंतर ह्या दोघींची मस्ती, प्रचंड मस्ती करतात ह्या दोघीजणी पण, हो की नाही अक्षू? आणि इथं आमची जेवणं वगैरे झाली होती आणि ह्या दोघींचा डान्स चालला होता, कारण तारक मेहतामध्ये लागलं होती गाणी जी या दोघींना खूप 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 आवडतात. सो इथे यांचा अशा प्रकारे डान्स चालला होता. दोघी ऐकत नव्हत्या, प्रचंड मस्ती करत होत्या. ह्या दोघींची जेवणं झालेली होती म्हणून ह्यांची एनर्जी एवढ्या नेक्स्ट लेवलची होती. सो जोपर्यंत अंतरा स्कूलमधनं येत नाही तोपर्यंत अक्षराला बिलकुल करमत नाही. आणि आत्ता पण तुम्हाला ह्या दोघींचाही आवाज येत असेल, कारण ह्या दोघी सतत अवतीभोवती फिरत असतात, सतत. असं एकही मिनटं नसतो की जिथं या दोघी माझ्यासोबत नसतात, सगळीकडे या दोघी माझ्यासोबत असतात. सो बघू शकतात, अक्षू जो अंतरा येईपर्यंत बिलकुल खेळत नाही, बिलकुल खूप त्रास देते, सतत कडेवर घे, हे कर, ते कर, ते कर. पण जशी तिची दीदी येते तशी ती एवढी मस्ती करते, एवढी मस्ती करते, बापरे. सो इथं तर तुम्ही बघूच शकतात दोघींचा डान्स खूप वेळ चालला होता. मग शेवटी त्यांना म्हटलं झोपा आता, तुम्ही दमल्या असताल. मग त्याच्यानंतर ह्या दोघींना झोपवलं, आम्ही आमची कामं आवरली आणि मी पण मस्त अशी झोप काढली. नंतर उठून बघतोय तर एवढा प्रचंड पाऊस चालू होता. आज दिवसभरात पाऊस थांबलाच नाही, म्हणजे थोडासामध्ये एक 10-15 मिनटासाठी वगैरे थांबला असेल. हो, पण नंतर नंतर कंटिन्यू पाऊस चालू होता, कंटिन्यू.
शेकी शेकी आहे तुझी सुंदर बाबू, बाबू, ए बाबू, चल नाच नाच.
जमलं की आता?
बास बास.
5 मिनिटांनी.
सो फायनली आत्ता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यांची मस्ती. कशातही पाणी घेतात, कशातही. नुसतं ह्यांना पाणी खेळायला पाहिजे असतं. आणि अंतरा पण स्कूलमधनं आलेली आहे. आजचा ब्लॉग खरंच खूप छान होणार आहे.
तुम्हाला जांभळं खायची आहेत का? जांभळं खायची आहेत?
कुठनं काढली ही जांभळं?
गच्चीतून. आणि ती आमच्या इथं असं मोठं झाड आहे.
सो या सगळ्यांनी जांभळं खायला, हो की नाही चिऊ? चिव माझ्या गोंदू गोंदू.
तुम्हाला आमचा डान्स बघायचा आहे?
हो, डान्स पण मी ह्याच्या पुढे ॲड करेन ना डान्सची क्लिप.
यम्मी असतात ना जांभळं, म्हणून तुम्हाला असतात खायला. आम्हाला तर खूप जांभळं आवडतात, म्हणून मी खाते.
सो आता ह्याच्यानंतर अंतरा आणि अक्षरा दोघी पण झोपणार आहेत, because अंतराचं सकाळचं स्कूल असतं, तिची 7 वाजता व्हॅन येते, हो की नाही?
आणि मला पाठी झालं लागतं. हो, ठीक आहे.
बाय.
कारण मला स्कूलला जायचं असतं.
काय पाहिजे घ्यायला?
Bye bye.
जांभळं. बास, आता नका खाऊ.
दुपारी.
बघू शकतात, संध्याकाळचे 7 वाजत आलेत, म्हणजे 6:30 झालेत, पण इकडे एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे. हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही राव. अख्खा दिवस नुसता पाऊस पडतोय, नुसता पाऊस. मला नाही माहिती यात किती स्पष्ट दिसतंय, पण बट सारखा पाऊस चालू आहे आणि कसं एकदम गारगार गारगार पडलाय. आत्ता तर अंतरा आणि अक्षरा उठलेले आहेत. सो बघू आता काय काय करतात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
11.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
Good. ABCD बोल आता.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T
U.
U V W X Y Z.
Wow, very good. आता संडे मंडे येतं?
नाही, विसरते.
तरी बोल.
Sunday, Monday, Tuesday, Saturday, Wednesday, Saturday, Thursday, Friday, Saturday.
Wednesday, Thursday, Friday, Saturday. आता हे पाठ करा. अजून काय काय येतं तुला?
मला अजून
पोएम बोल.
Okay. Chubby cheeks, dimple chin, rosy lips, teeth within, curly hair, very fair, eyes are blue, lovely too. Teachers swear, is that you? Yes, yes, yes.
छान छान. आता इथं ब्लॅकबोर्ड आहे ना, ह्याच्यावर लिहून काढ. ओके, जा, गो.